व्रतस्थापना स्त्रियांच्या ठिकाणी असतो. प्रतिकूलतेतही त्या तग धरू शकतात. कारण त्यांचा मनोनिग्रह पुरुषापेक्षा जास्त असतो. याच बळावर त्या पुरुषांपेक्षा अधिक लवकर देवाशी साधना साधू शकतात. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा, तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. व्रतवैकल्ये ही बऱ्याचदा मनात विशिष्ट मनोकामना धरून केली जातात. स्त्रियांमध्ये व्रतवैकल्य करण्याची उभारी अधिक असते. बहुतांश व्रतवैकल्ये ही स्त्रियांसाठीच योजलेली आहेत. अर्थात स्त्री पुरुषांनी आचरावी अशीही अनेक व्रत धर्मशास्त्रात सांगितले आहेत. मुळात व्रतवैकल्य म्हणजे अतिशय व्यक्तिगत स्वरूपाचे धर्माचरण आहे. दैनंदिन जीवनातील जगरहट्टीला कंटाळलेल्या मनाला उभारी आणून ते मन पुन्हा जगरहट्टीत गुंतवण्यास अनुकूल करणे हा मुख्य हेतू या व्रतवैकल्यामागे असावा असे वाटते. दैनंदिन जीवनात पुरुष हा अनेक व्यवहारात व्यस्त राहत असल्याने त्याच्या जीवनालाही नाही म्हटलं तरी जगरहट्टीची गती असते. पण पूर्वी स्त्रियांचं दैनंदिन जीवन हे नेहमी उंबरठ्याच्या आतच चूल व मूल यांना बांधील राहत असल्याने त्यांना अनेक मर्यादा पडत होत्या. या बंदिस्तपणातील एकसुरी आयुष्याला अधूनमधून गतिमान करण्याच्या दृष्टीने व्रतवैकल्याचा पसारा मांडला गेला असावा. स्त्री ही कितीही सुबुद्ध असली तरी तिचं जगणं स्वतःपेक्षा प्रपंचासाठी अधिक असते. आपला प्रपंच सुखी असावा हीच तिची पहिली आस असते. त्यामुळे आपले सौभाग्य, आपली मुलेबाळे आणि कुटुंबातील सदस्य सुखी असावे ही तिची एकमेव इच्छा असते. त्यामुळे अनेकदा पुरुषांना पुरुषार्थाने जे जमत नाही ते स्त्रिया श्रद्धेने घडवून आणतात. स्त्रियांची मानसिकता पूर्वसुरींनी ओळखली असावी. व्रतस्थापना हा स्त्रियांच्या ठिकाणी असतो. प्रतिकूलतेतही त्या तग धरू शकतात. कारण त्यांचा मनोनिग्रह पुरुषांपेक्षा जास्त असतो. याच बळावर त्या पुरुषांपेक्षा अधिक लवकर देवांशी एकरूप होऊ शकतात. व्रतवैकल्यामुळे स्त्रियांच्या ठायी असलेल्या गुणांचा निश्चितपणे विकास होऊ शकतो. व्रतवैकल्यांमुळे प्रपंचातील स्त्रियांना काही काळ मोकळीक मिळू शकते. त्याचबरोबर त्यांच्या व्यक्तिमत्वाला कुटुंबात आणि समाजात एक प्रकारची प्रतिष्ठा लाभू शकते. विशेष म्हणजे व्रतवैकल्याच्या निमित्ताने घराबाहेरील जगाशी तिचा संपर्क येतो. या संपर्कामुळे मन उत्साहित होते. व्रतवैकल्याच्या उपवासामुळे आरोग्यही चांगले राहते. तिच्या एकूण व्यक्तिमत्वाचा मुलाबाळांवरही चांगला परिणाम होतो. पुरुषांच्या बाबतीतही व्रतवैकल्यामुळे आत्मविश्वास वाढतो.
देवावरील श्रद्धा दृढ होते. देह आणि मनाचे आरोग्य चांगले राहते. मुळात या सर्व गोष्टींमुळे जगण्याचा आनंद दुणावतो, नैराश्याचा झाकोळ दूर होतो आणि आयुष्य सत्कर्मी लावण्याचा ध्यास जडतो. या आणि अशा लाभांचा विचार करत व्रतवैकल्य ही अधूनमधून मानवी जीवनाला चेतना देणारी ऊर्जा आहे असे म्हणायला हरकत नाही. परंतु आता स्त्री नोकरी व्यवसायानिमित्त घराबाहेर पडू लागली आहे. मग तिला या व्रतवैकल्याची गरज काय, असा प्रश्न तुमच्या मनात उद्भवू शकतो. परंतु कितीही नाही म्हटले तरी संसार, नोकरी, व्यवसाय यातूनही चार निवांत क्षण आजही तिला हवेच असतात. हे क्षण या सण उत्सवाच्या निमित्ताने मिळतात आणि व्रतवैकल्याच्या माध्यमातून साजरे होतात. त्यामुळे कालांतराने त्यात अवश्य बदल करून व्रताचे सातत्य अबाधित ठेवण्यात काहीच गैर नाही. तर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.